नमस्कार, मी अभिमन्यू पाखर सांगवे K Y C न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. निलंगा नगरपालिकेत सध्या रणधुमाळी सुरू आहे. सत्ताधाऱ्याकडून विकास कामाचा सपाटा आहे, तर विरोधकाकडून आचारसंहितेत अशी कामे का केली जातात असा प्रश्न विचारला जात आहे.
निलंगा नगरपालिका निवडणुकीतल्या वादावर चला एक नजर टाकूया. तर झालंय असं की निलंग्यात नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि अगदी ऐनवेळी शहरात विकास कामांना सुरुवात झाली. आता याच टायमिंगवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार वाद पेटलाय आणि प्रश्न हा आहे की ही निवडणूक खरंच निष्पक्षपणे होतीये का? ठीक आहे, तर यातले तीन मुख्य मुद्दे पाहूया. पहिलं म्हणजे हा वाद नेमका सुरू कुठून झाला? तर निवडणूक जाहीर होताच शहरात एकदम रस्त्यांची आणि नाल्यांची कामं सुरू झाली आणि त्यातल्या त्यात बँकाने रोड आणि शिवाजीनगरमधल्या देवी मंदिराच्या रस्त्याच्या कामामुळे तर हा वाद अजूनच पेटलाय. दुसरा मुद्दा आहे आचारसंहितेच्या उल्लंघनाचा थेट आरोप. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत अभय साळुंखे, त्यांनी सत्ताधारी पक्षावर गंभीर आरोप केलेत. त्यांचं सरळ म्हणणं आहे की ही कामं फक्त मतदारांना आकर्षित करण्यासाठी आहेत आणि हा निवडणूक आचारसंहितेचा उघड उघड भंग आहे. त्यांनी प्रश्न विचारलाय, इतकी वर्ष ही कामं का नाही झाली, आत्ताच कशी काय विकासाची आठवण झाली? एवढंच नाही तर त्यांनी निवडणूक अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार पण केली आहे की सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते कामाच्या ठिकाणी उभं राहून ह्याचं श्रेय घेत आहेत. आणि तिसरा आणि शेवटचा मुद्दा की आता पुढे काय होणार? बघा, या लेखी तक्रारीमुळे आता सगळा मामला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे आहे. ते काय निर्णय घेतात याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय आणि याच निर्णयावर निवडणुकीची पुढची प्रक्रिया अवलंबून असेल. थोडक्यात काय तर निवडणुकीच्या तोंडावर सुरू झालेल्या या कामांनी निलंग्यातलं राजकारण चांगलंच तापवलंय आणि आता सगळ्यांच्या नजरा निवडणूक अधिकाऱ्याच्या निर्णयाकडे.
नमस्कार. आज आम्ही आचारसंहिता भंगाची तक्रार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दिलंय, कारण मी माझ्या स्वतःच्या सहीनं ती तक्रार अशासाठी दिली आहे. गेले नऊ वर्षे निलंग्यात कोणतंही विकास काम करायचे ज्यांना सुधारलं नाही त्यांनी आता घाबरून एका कुठं नालीच खणलेले आहेत, कुठं रस्ताच कुठं डांबरीकरण करलेले आहेत. दोन दोन चार चार वर्ष नऊ नऊ वर्ष तुम्हाला जी गोष्टी करणं झालं नाही ते आत्ता आचारसंहितेत करण्याचा जोर जो उठलाय, तुम्ही सांगू इच्छितो सत्ताधाऱ्यांना, तुमची ही नाटकं निलंग्यानं ओळखलेली आहेत.
त्याच्यामुळं तुम्ही कितीही डोकं लावा, काय चालाक्या करायच्या आहेत, एक भाऊ मीठ जुंधळे घेऊन येणार आहे, तू शपथ खा, मी शपथ खातो, ही पद्धत नाही हो. एक निलंग्याची एक संस्कृती आहे. आपल्याला निलंग्याची आन मान शान वाढवायची आहे. असं थातूर मातूर काही करून होणार नाही. आणि तुमचा हा थातूर मातूरपणा, कामचलाऊपणा, कामापुरता मामा ही तुमचं धोरण निलंग्यातल्या जनतेनं ओळखलंय. आता एकच ठरलंय, एकोणीस तारखेला येळवशीला खाऊ भजीन उंडे आणि वीस तारखेला करीला पळवू निलंग्यातले दोन गुंडे, बास.